सख्या रे भाग 12. मागील भागात जाणाऱ्या जान्हवीला पाहून वेद, अगं ए, वेळ संपली नाही अजून तुझी, कुठे चालली, वेळ बाकी आहे तुझी. किती राग आला होता हिचा मला, पण आता मला हिचा राग नाही येत. किती बालिश आहे अजून ही. आज खूपच छळलं मी वेड्या जानला. आणि वेद गालातच हसून तोही चेंज करायला जातो. मित्रांनो, खरंच तुम्हाला कथा आवडत असेल तर कृपया चॅनलला लगेच सबस्क्राईब करा ही विनंती. आता पुढे. रूममधील पसारा तसाच होता, तो तर साफ करावाच लागणार होता कोणाला तरी. जान्हवी फ्रेश होऊन येते. वेदही फ्रेश होऊन ऑफिसचे कपडे चेंज करतो. जान्हवी शांत सोफ्यावर बसून रूमभर पाहत असते. ती मनात विचार करतच असते, अरे देवा, हे काय करून ठेवले आहे मी, किती हा पसारा, कोण उचलणार, आहेच कोण इथे, मलाच उचलावा लागणार बहुतेक. हा रावसाहेब तर ऐटीत बसला आहे, तो काही करेल असं तरी काही दिसत नाही. जाऊ देत, तसंही मी केलाय हा पसारा तर मीच निस्तरते. माझी आजी लहानपणी म्हणायची, ज्यांनी सारवलं आहे त्यांनीच कणा काढावा. ती निर्विकारपणे पुढे होऊन त्या सर्व वस्तू उचलू लागते. यावेळेस वेदने तिला काही करायला सांगितलेले नसते. वेद टेबलवर लॅपटॉप ठेवून त्यामध्ये काम करत होता. तेवढ्यात त्याला कॉल येतो. तो फोनवर बोलू लागतो. बोलत बोलत खुर्चीवरून उठतो तो आणि रूममध्येच एरझाऱ्या मारत फोनवर बोलणं चालू असतं त्याचं. तेव्हा तो जान्हवीला वस्तू उचलताना पाहतो. तिला काम करताना पाहून त्याच्या मनात येते, अब आया ना ऊंट पहाड के नीचे. जान्हवी त्या सर्व वस्तू उचलून टेबलवर ठेवते आणि बेडशीट व्यवस्थित करू लागते. त्यावेळेस वेद कॉल होल्डवर ठेवून, ए मुली, जान्हवीला थोडा मोठ्याने आवाज देतो. त्याचा तो भारदस्त थोडा मोठा आवाज कानावर पडल्याने ती दचकते, पण तरीही मनात स्वतःशीच बोलते, आई शपथ, घाबरले ना मी, आता ह्याला काय झालंय, इतका जोरात का ओरडत आहे हा एरपट.
हळू बोलता येत नाही का याला? वेद पुन्हा जान्हवीला बोलतो, बेडशीट चेंज कर, त्या तिथे कपाटात ठेवलेली आहे, ती घे आणि बेडवर अंथर. जान्हवी परत मनात, मी करत आहे ना बेडशीट व्यवस्थित, ह्या बेडशीटला काय झाले आहे, चांगली तर आहे. नाटकच भारी आहेत याची, मला ऑर्डर सोडतोय. मीही जान्हवी आहे, मलाही नाही आवडत कोणी ऑर्डर सोडलेली. मी नाही केले तर काय करणार आहे हा? राहू देत, मीही ह्याला दाखवते जान्हवी काय चीज आहे ते. खुशीत गाजर खात आहे वाटतं हा मला काम करताना पाहून. मी करणारच नाही, काय करतोय ते बघतेच. मला ऑर्डर सोडायला मी काय याची सर्वंट नाहीये. याला असंच काही वाटत असेल का माझ्याबद्दल? तसं असेल तर जानू काहीच करू नको, राहू देत ते काम. आणि ती हातातील काम टाकून तणतणत जात असते. वेद फोनवरती बोलत असला तरी त्याचं लक्ष जान्हवी काय करते तिकडे होतं. तो समोर पाहत असतो आणि क्षणभर तसाच पाहत राहतो. फोनवरचा बोलायचा थांबतो. समोरचा माणूस हॅलो हॅलो करत होता. वेद काहीच न बोलता फोनचा कानावरील हात आपोआप खाली येतो. समोर ती होती. फुटलेल्या फोटोची काच तिच्या पायात घुसली होती, त्यामुळे वेदनेने कळवळत होती ती. थोडं मोठ्या आवाजात बोलते, आई गं. ती तशीच खाली बसते. दोन्ही डोळ्यातून टचकन पाणी येऊन ते लगेच गालावरून वाहू लागलेलं. वेद तिला तशा अवस्थेत पाहून जागीच स्तब्ध झाला होता. अगदी गोठल्यासारखा. काच जान्हवीच्या पायात घुसली, पण कळ वेदच्या हृदयात आली. तो तसाच पळत तिच्या जवळ येतो. बघून चालता येत नाही का तुला? एवढी कसली घाई होती? कुठे जायचे आहे का तुला? तो काळजीने तिला विचारत होता.
तिलाच एकसारखा न्याहाळत होता. तीही त्याला इतकी काळजी करताना पाहून हा का माझी इतकी काळजी करत आहे म्हणून त्याच्याकडे पाहू लागते. तीही हरवते त्याच्या हिरव्या डोळ्यात. तिच्या डोळ्यातून गालावर वाहत असणारे अश्रू पुसण्यासाठी तो हात पुढे करतो. तशी जान्हवी भानावर येत पटकन मागे होते. तसा वेदही मनातच, काय होतं तुला हिला पाहून, असा का वागतोस प्रत्येक वेळी भान हरपून गेल्यासारखा, आणि पटकन हात मागे घेतो. ती हाताच्या तळहातावर पाय ठेवून खाली बसलेली असते. तो पटकन तिला दोन हातावर उचलून घेतो. तीही सपोर्टसाठी तिचा हात त्याच्या खांद्यावरून त्याच्या पाठीवर टाकते. तसं वेद तिच्याकडे पाहतो. दोघांची पुन्हा एक नजर होते. जान्हवी त्याही अवस्थेत स्वतःची वेदना विसरून त्यालाच एकटक पाहू लागते. ती पाहत होती किती काळजी करत होता तो तिची. त्याच्या डोळ्यात तिला दिसत होती तिच्याविषयी काळजी. पण जान्हवी भानावर येत नजर चोरत इकडे तिकडे पाहू लागते. वेद ते पाहतो पण तोही काहीच बोलत नाही. तिला टेबलवर बसवतो. खाली वाकून तिचा पाय हातात घेतो काच काढण्यासाठी. जान्हवी त्याच्या हातातील पाय बाजूला करत, हे काय करताय तुम्ही? तिला तसं त्याच्या हातातील पाय काढून घेताना पाहून वेद श्श्श. तो तिच्या ओठांवर बोट ठेवतो. शांत बसशील का जरा? जान्हवी त्याच्याकडे पाहत मान हलवत हो म्हणते. वेद थोडं वाकून पुन्हा तिचा पाय हातात घेतो. तिच्या पायात घुसलेला काचेचा तुकडा पाहू लागतो. जान्हवी परत पाय मागे घेते. नाही नको, मी काढेन, तुम्ही कशाला? वेद बोलतो, ऐकायला येत नाही का तुला? मी सांगितले ना शांत बस म्हणून. जान्हवीला आता शांत बसण्याशिवाय पर्यायच नव्हता. तो तिच्या पायातील काचेचा तुकडा काढू लागतो. ते हळू, मला खूप भीती वाटते. ती तिच्या हाताचा दाब टेबलवर वाढवत बोलते. वेद, घाबरू नकोस, काही होणार नाही, रिलॅक्स. तो तिचा टेबलवरचा हात काढून स्वतःच्या खांद्यावर ठेवतो.
शांत बसून राहा. काही होणार नाही इतके. तो पुन्हा तिच्या पायातील काच हळूहळू काढू लागतो. जान्हवी वेदचा खांदा घट्ट हाताने पकडते. डोळे गच्च मिटून ओठ तोंडात दाबून धरलेले असतात तिने. वेद हाताच्या हळूवार स्पर्शाने तिच्या पायातील काचेचा तुकडा काढतो. जान्हवीला कळतही नाही. आता वेद जान्हवीवर एक कटाक्ष टाकतो. ती तशीच गच्च डोळे मिटून असते. त्याचा खांदाही तिने खसखसून पकडलेला असतो. वेद बोलतो, झाले. डोळे उघड. डोळे उघडू शकते तू आता. जान्हवी आश्चर्याने वेदला पाहू लागते. तोपर्यंत वेद कपाटाकडे फर्स्ट एड बॉक्स आणण्यासाठी गेला होता. तो आता परत येऊ लागला होता. इकडे जान्हवी टेबलवरून उतरू लागते. वेद तिला उतरताना पाहून, ए मुली, प्रत्येक गोष्टीत तुला इतकी कसली घाई असते गं? Wait, I will coming there. Ved जवळ येऊन जान्हवीला बोलतो, सीट प्रॉपरली. आता तिच्या पायाला मलम लावून पट्टी करू लागतो तो. तेव्हा जान्हवीच्या शरीरात कंपन निर्माण झाले होते. त्याचा तो हळूवार स्पर्श तिला आतून सुखावत होता. चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते त्याच्या. अगदी शांत चेहरा ठेवून तो तिच्या पायाला पट्टी करत होता. मगाशीही तो जवळ होता, पण त्यावेळेस ती घाबरली होती. तिने त्याच्याकडे पाहिले होते, पण आता ती त्याला निरखून पाहत होती. त्याचा तो रेखीव चेहरा, कोरीव नाक, दाट भिवया, सुंदर हिरवे डोळे आणि त्याच्या पापण्यांचे लांब केस, गोरा रंग. मनातच जान्हवी, आईशप्पथ, कसला हँडसम आहे हा जबराट. तो तिला मलमपट्टी करत होता. त्याचे लक्ष नव्हते. तीच संधी साधून जान्हवी त्याला निरखून त्याचे सौंदर्य डोळ्यात भरून घेत होती. डन, वेद बोलतो.
जान्हवी त्याच्याकडे पाहण्यात गुंग होती. तो तिच्यासमोर टिचकी वाजवत काय झाले म्हणून विचारतो. जान्हवी वशाळते. काही नाही म्हणत इकडे तिकडे पाहू लागते. त्याचे हे आणखी एक नवीन रूप जान्हवी पाहत होती. जान्हवी मनातच नक्की आहे तरी कसा हा आणि ती एक औंढा गिळते. वेद एक भुवई उंचावत इथेच बसून राहायचे आहे का? खाली उतरायचे नाही तुला? तिला तसे पाहून बोलतो. हो उतरायचे आहे ना, जान्हवी बोलते. वेद तिला पकडून टेबलवरून खाली उतरतो. आता बरं वाटतंय का तुला? जान्हवी स्वतःची मान हलवून हो बोलते. वेद ओके बोलून तिच्या खांद्याला पकडून तिला आधार देत तिला सोफ्यावर बसवतो. वेद स्वतः हातात झाडू घेऊन सर्व काचा जमवून बिनमध्ये टाकतो. जान्हवी सोफ्यावर बसून काम करणाऱ्या वेदला पाहत ओ my God. माझ्याकडे मोबाईल असता तर नक्कीच हा सीन मी मोबाईलमध्ये घेतला असता. खरंच ह्याला समजणं कठीण नाही तर खूपच कठीण आहे. याने मला किडनॅप करून आणले आहे त्रास देण्यासाठी. पण मला काही त्रास झाला की किती काळजी करतो हा. देवा, अजब आहे सर्व. त्या दिवशी रात्री जेवण करून वेद बेडवर आणि जान्हवी सोफ्यावर झोपते. असेच काही पुढचे दिवस निघून जातात. त्या दिवसांमध्ये जान्हवी तिच्या घरच्यांना खूपच मिस करत होती. पण तिच्यापर्यंत कोणीच पोचले नव्हते. एका आठवड्यानंतर. महिपतराव म्हणजे सागररावांचे वडील माधवरावांना बोलतात. आज दुपारनंतर कोर्ट केसची सुनावणी आहे. काहीही करून आज निकाल आपल्याच बाजूने लागायला हवा. हे प्रकरणही एकदाचे संपायला हवे. गेली 4 वर्षे आपण कोर्टाच्या पायऱ्या चढतच आहोत. किती चपला झिजल्या असतील आपल्या, त्याची गणती नाही. हो, खरं आहे महिपतराव, माधवराव बोलतात.
माधवराव बोलतात, 8 वर्षापूर्वी आपण त्या बाबासाहेब सरदेशमुखच्या पोराला जिवंत सोडलं नसतं तर आज आपल्यावर ही वेळ आली नसती. त्यावर महिपतराव बोलतात, हो माधवराव, आपण त्या गोष्टीला खूपच लाईटली घेतलं. काहीही शहानिशा न करता बाबासाहेबांचं कुटुंब संपलं असं समजलो आणि तिथेच चुकलो आपण. त्याचाच त्रास आपल्याला गेल्या 4 वर्षापासून होत आहे. किती प्रयत्न केले आपण केसचा निकाल आपल्या बाजूने लागण्यासाठी, पण आपल्याला यश नाही आले. नाही जिंकू शकलो ही केस आपण. त्या बाबासाहेबांचा पोरगा आपल्याला चांगलीच ठसन देत आहे आणि आता तर आपण त्याचे काहीच वाकडे करू शकत नाही. आता सध्या टॉप लेवलचा बिझनेसमॅन आहे तो. अफाट पैसा आहे त्याच्याकडे माधवराव. हो, तुम्ही अगदी खरं बोलताय. तुम्ही अगदी खरं बोलत आहात महिपतराव. मला तर काही सुचत नाही. घरी जान्हवीच्या आईंनी जान्हवी आल्याशिवाय अन्न पाण्याचा थेंबही घेणार नाही अशी शपथ घेतली आहे. त्या खूपच कमजोर झाल्या आहेत. जान्हवीला तर पोलीस अजून शोधू शकले नाहीत. त्यात आता आज ही कोर्ट केसची तारीख. महिपतराव, तुम्हीच बघा आता हे कोर्ट मॅटर. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल माधवराव आणि महिपतराव कोणत्या कोर्ट मॅटरबद्दल बोलत आहेत, तर ऐका. वेदचे वडील बाबासाहेब सरदेशमुख यांच्या नावावर असलेलं आश्रम आणि ती जागा माधवरावांना हवी होती. महिपतराव माधवरावांचे पार्टनर असल्यामुळे तेही यात सामील होते. बाबासाहेबांना आपला आश्रम असलेली जागा विकायची नव्हती, पण माधवरावांनी जबरदस्तीने आश्रम आणि ती जागा बळकावली होती. तीच केस जबरदस्तीने जागा बळकावण्याची वेदने कोर्टात टाकली होती माधवरावांच्या विरोधात. तिचीच सुनावणी आज दुपारी आहे, हेच महिपतराव माधवरावांना सांगत होते. बघूया केसचा निकाल कोणाच्या बाजूने लागतोय आणि त्यामुळे कथेत नवीन कोणता ट्विस्ट येतोय.
कथेला तुमच्या सर्वांचा खूपच चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, त्यासाठी सर्वांचे खूप खूप खूपच आभार. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.